लॉन्ग कुर्ती आएगी, मस्त कुर्ती है, पैटर्न रिच है. हे सर्व कॅटलॉग पीस आहे, त्याच्यामध्ये साईज फक्त भेटतं, कलर वगैरे नाही त्याच्यामध्ये. फॅन्सी कुर्ती आहेत सर्वमध्ये, अस्तर वगैरे.
हे कितीला आहेत?
450ला कलरमध्ये. हे सर्व फक्त कुर्ती आहेत.
हो, आपण छान आहे.
जीन्सवरचे शॉर्ट कुर्ती.
कॉटन आहे का हे?
हां, पेवर.
हिंदी कलर आहे हा.
आपण खूप चालतोय सध्या, रनिंग आहे पीस.
हा पण छान आहे हा. शाईन.
हा अनारकली कुर्ती आहे.
अरे व्हाईटवाला पण. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो आहे गावदेवी मार्केटला आणि इकडे आहे ना आपण आहे ना पूर्ण मार्केट कव्हर करणार आहे. पण त्यामध्ये आपल्याला काही जर स्टॉलवाल्यांनी व्हिडिओ बनवायला दिला तर त्याचा आपण पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ करणार आहे. स्टेशनपासून आहे ना फक्त आहे ना 5 मिनिटावरच आहे. रोज मार्केट चालू असतं सकाळी 11 ते रात्री आहे ना 9 वाजेपर्यंत. तर चला मग आता पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करूया. हे बघा, हे समोर जे ना तुम्हाला दाखवतो स्टेशन आहे. बरोबर स्टेशनपासून आहे ना तुम्ही आहे ना फक्त 2 मिनिटावर चालत आलात ना ते बाजूला आहे ना मॅकडॉनल्ड आहे. हे मॅकडॉनल्डच्या समोरच आहे ना, हे बघा इकडे आहे ना GK Jain Kirti education आहे आणि सारा आहे ते कपड्याचं दुकान, विवा आहे. बरोबर त्याच्या समोरच आहे ना बघा हा मार्केट आहे. हा मार्केटमध्ये आता आपण आज जाऊया आणि हे बघा हे तुम्हाला दाखवतो हे सगळं असं मार्केट. हे बघा हे पण शॉप आहे असं.
आओ भाई इधर आओ, तुम्हारे को नया वैरायटी दिखाता हूँ. मस्त मस्त कलेक्शन है अपने पास दुपट्टा सेट वगैरह में.
हे बघा
ये देखो नया पैटर्न आया अच्छा ऑफ वाइट कलर में. ये लॉन्ग कुर्ती आएगी, मस्त कुर्ती है. और ऑर्गेंजा में ये दुपट्टा है, दुपट्टा वगैरह भी पूरा बड़ा दुपट्टा है, पैटर्न रिच है, फ्लावर प्रिंट दुपट्टा आएगा.
काय भारी दुपट्टा आहे.
ऐसे सब में वैरायटी बहुत सारी. ऑर्गेंजा में एक ये भी न्यू पैटर्न आया हुआ है, ये देखो ये इसका कुर्ती है और दुपट्टा वगैरह भी एकदम रिच आएगा, बड़ा दुपट्टा आएगा. ये देखो दुपट्टा देखो, पूरा साड़ू के पल्लू जैसा दुपट्टा है, बड़ा दुपट्टा. ये देखो नीचे पैंट आएगी, कॉन्ट्रास्ट पैंट आएगा सी ब्लू कलर का.
कितीला आहे, कितीला आहे?
हा वाला 1450च्या दादा, याच्यामध्ये कमी होतो आमच्याकडे, बार्गेनिंग करतात आम्ही, असा फिक्स रेट नाही.
आणि तो व्हाईटवाला कितीला आहे?
तो पण ते त्याच रेंजमध्ये आहे, ते सर्व त्याच रेंजचे आहेत. ते पण पॅटर्न बघा नवीन आहे ऑर्गेंजामध्ये व्हाईट कलरमध्ये. आपल्याला असा कट वर्क वगैरे पाहिजे तर कट वर्कमध्ये पण भेटेल. हा बघा कट वर्कमध्ये हे सर्व कॅटलॉग पीस आहे, त्याच्यामध्ये साईज फक्त भेटतं, कलर वगैरे नाही त्याच्यामध्ये. हा त्याचा पण दुपट्टा मस्त आहे, भारी दुपट्टा आहे, भरलेला दुपट्टा येईल बघा, वन साईड बॉर्डरवाला.
याचा दुपट्टा दाखव, याचा दुपट्टा पण भारी असेल.
आणि याच्यात पण आहेत ते बघा, आपण सिमर कलेक्शनमध्ये एक नंबर आला आता बघा. याची क्वालिटी, कापड क्वालिटी एक नंबर आहे, पूर्ण साईन कापड आहे, दुपट्टा वगैरे पूर्ण भरलेला येईल. हा बघा मोठा दुपट्टा आहे पूर्ण भरलेला. आणि पॅन्टमध्ये पण अशी बॉर्डर येईल. हे बघा हे आपल्याला बनारसी दुपट्टा आता चालला आहे ना, बनारसी दुपट्टामध्ये पण भेटेल. हे बघा, ही बनारसी दुपट्टा येईल मोठामध्ये. हे बघा, आणि असामध्ये आपल्याला काय फक्त कुर्ती पण भेटेल. आपल्याला कुर्ती पाहिजे तर लॉंग कुर्तीमध्ये पण आहेत आपल्याकडे. हे बघा, फॅन्सी कुर्ती आहेत, सर्वमध्ये अस्तर वगैरे लावलेले आहेत.
काय प्राइस आहे कुर्तीची?
450 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे, त्याच्यावरच आहेत. 350 वाले पण आहेत. हे बघा,
हे कितीला आहेत?
450ला. हे पण आहे बघा नेव्ही ब्लू कलरमध्ये. हे सर्व फक्त कुर्ती आहेत. आणि आपल्याला सेट वगैरे पाहिजे, सेट पण भेटेल. असा कॉर्सेट वगैरे पाहिजे, कॉर्सेट वगैरे पण भेटेल. हा बघा, कॉर्सेटचं पण कलेक्शन आपल्याकडे चांगलं आहे. हा बघा, ही शॉर्ट कुर्ती येईल आणि खाली असा प्लाझो आहे, प्लाझोमध्ये पण वर्क केलेला आहे बघा.
हे कॉट सेट कितीला आहेत?
हा वाला 1150 आहे, 900 पर्यंत येऊन जाणार. हे सर्व सेट लावलेले आहेत. असं कॉन्ट्रास्ट दुपट्टा वगैरे मध्ये पाहिजे तर ह्यो पण बघा चांगला पॅटर्न आहे. हा बघा, मस्त पॅटर्न आहे. आणि यो दुपट्टा येईल, कॉन्ट्रास्ट दुपट्टा आहे मोठा आणि खाली पॅन्ट येईल. अजून त्याच्यापेक्षा चांगली क्वालिटी पाहिजे मग इथे बघा इंडो वेस्टर्नमध्ये पण भेटेल आपल्याकडे. हे बघा,
हो, आपण छान आहे.
ते पण आहे इंडो वेस्टर्नमध्ये. वरती क्रॉप टॉप येईल, त्याच्या खाली प्लाझो येईल. आपण आहे खाली प्लाझोवर क्रॉप टॉप आणि त्याच्यावर जॅकेट, तो मिडल कट, तो कॉर्सेट, त्याच्यामध्ये पण कलर वगैरे भेटतील तुम्हाला.
इथे किती प्राइस मध्ये त्याच्या?
हे सर्वांची वेगळी वेगळी रेट आहेत दादा.
स्टार्टिंग काय त्याच्यात?
याच्यात 1100, 1200, 1300, जसं क्वालिटी घेतली तसं भेटेल.
अच्छा,
वन पीस वगैरेमध्ये पाहिजे तर वन पीस वगैरेमध्ये पण लावलेले आहेत बघा सर्व पॅटर्न.
ओके. हे काय प्राइस मध्ये येतो?
ही सध्या खूप चाललीत, ते पण त्याच रेंजचे आहे. आपल्याकडे 1000 पासून स्टार्ट आहेत. असा पॅन्ट कुर्ती दुपट्टा सेट वगैरे घेतले तर फक्त कुर्ती आणि पॅन्टचे आपल्याकडे प्राईस 650 पासून स्टार्ट आहेत. हे दादा शॉर्ट कुर्ती आहेत बघा, जीन्सवरचे शॉर्ट कुर्ती, हां पेवर कॉटन.
कॉटन आहे का हे?
हा बघा,
हे कितीला शॉर्ट टॉप?
250ला आहेत दादा हे सर्व.
आणि याच्यामध्ये साईजेस कसे आहेत?
साईज आहे medium, large, XL, double XL. त्याच्यामध्ये सध्या फुल हँडच्या पण आला आहे. हा बघा, फुल हँडचे पाहिजे, फुल हँडचे पण भेटेल. कापड बघा त्याची, कापड किती चांगलं आहे, मस्त एकदम सॉफ्ट कापड, मऊ कापड आहे, त्यात गरम वगैरे नाही.
सॉफ्ट कॉटन आहे. कितीला आहे ते?
ते पण 250लाच आहेत दादा.
अच्छा, आणि साईजेस सगळे आहेत का? साईजेस काय आहेत?
हो, साईजेस आहेत त्यामध्ये M, L, XL, double XL पर्यंत भेटेल तुम्हाला.
ओके.
याच्यामध्ये असं खूप प्रिंट आहेत ठेवलेले आहेत. असं स्ट्राईप पट्टी वगैरेमध्ये पाहिजे तर स्ट्राईप पट्टी वगैरे पण भेटतो आपल्याकडे सिवलेसमध्ये. हे बघा, ते पण 250च, एकच रेट.
हे कितीला आहेत?
याच्यात तुम्ही बार्गेनिंग नाही करत, याच्यात एकच रेट आहे दादा आपल्याकडे.
आणि टी शर्ट वगैरे पण भेटेल आपल्याकडे. स्कार्फ पाहिजे, स्कार्फ पण आहे, दुपट्टा आहे.
हे पण कॉटसेटच आहे का हे पण?
हां, तो पण कॉर्सेटच आहे, तो पण दाखवू का? त्याच्यामध्ये पण कलर भेटतील आपल्याकडे. हा बघा.
छान आहे रे हा कॉटसेट.
हां, एकदम फायनल 600पर्यंत येईल हा.
कितीपर्यंत येईल हा?
600पर्यंत.
आणि कॉटसेटची काय साईज कशी आहेत?
Medium, large, XL, double XL.
अच्छा,
हो.
हा पण पॅटर्न छान आहे रे.
हां, तो पण पॅटर्न चांगला आहे. तो फक्त पॅन्ट आणि कुर्ती आहे.
हा, ही कितीला येतोय?
हां, याच्यामध्ये दोन कलर आहेत. 850च्या आहे, 700पर्यंत येईल. राणी आणि दोन कलर आहेत.
हा दाखव बरं मला.
हो.
छान आहे हा पण.
आणि ह्या त्याची पॅन्ट येईल. पॅन्ट वगैरेची पण साईज बघू शकता तुम्ही, मोठी साईज, असा लहान नाही. आपल्याकडे चोर फर्मा नसतं, सर्व मोठी साईज.
छान आहे, नेकला मस्त काम केलेलं आहे.
हा, हे हँडवर्क आहेत पूर्ण. दे ना दो चार पॅटर्न दे ना, अच्छा अच्छा.
हे 250-250 रुपयाला शॉर्ट टॉप. त्यामध्ये पॅटर्न आहे बघा एवढं.
या तुम्हाला इकडे पण दाखवतो मी, छान छान पॅटर्न ठेवलेले आहेत.
हा दाखवा बरं तिकडे मला, मी तोपर्यंत इकडे. हे दुपट्टे कितीला आहेत?
ते स्कार्फ आहे 150, 200, 250.
अच्छा, स्कार्फ आहे काय? 150, 200, 250.
हो.
हां दाखवा इकडे, नवीन नवीन कलेक्शन दाखवा छान छान. आणि आता गरमीसाठी काय दाखव ना चांगलं, अशा गरमीसाठी पण म्हणजे कॉटन.
हे बघा दादा, आपल्याकडे सर्व पार्टीवेअर पीस असतात. हे बघा, ही कुर्ती येईल बघा, लॉंग कुर्ती आहे आणि हा पॅन्ट येईल, हा दुपट्टा आहे, कॉन्ट्रास्टमध्ये मस्त पॅटर्न आहे,
छान आहे रे. हे कितीला आहेत?
पूर्ण भरले. 1450.
अच्छा, कमी होईल ना?
हा, त्याच्यात मी बार्गेनिंग करतो दादा, फिक्स रेट नाही.
फिक्स रेट नाही ना?
नाही. तो आता तुम्हाला कटवर्कचे दाखवले होतं ना, त्याच्यामध्ये अजून पण क्वालिटी आहेत आपल्याकडे कटवर्कमध्ये. हे बघा,
अरे वा, सुंदर आहे रे हा पण.
कापड बघा दादा याचा, एकदम सॉफ्ट आणि मऊ कापड आहे.
हा छान कपडा आहे रे.
हे बघा, ही पॅन्ट येईल, पॅन्टमध्ये पण अशी बॉर्डर आहे आणि दुपट्टा येईल, दुपट्टा पण भरलेला आहे.
सुंदर आहे कलेक्शन, छान आहे. आता लग्नासाठी बोला किंवा पार्टीसाठी बोला, असं वापरायला छान आहे हे पण. हे बघा, हे पण मस्त मेहंदी कलर आहे हा. हा कितीला आहे रे मेहंदी कलर?
हा 1350 दादा.
अच्छा,
आपल्याकडे दुपट्टा सेट जे आहेत ना, 1000चे वरच आहेत, 1000च्या खाली नाही.
ओके, अच्छा अच्छा.
असं फॅन्सी पाहिजे मेडल कट वगैरे, तर याच्यामध्ये पण बघा तुम्हाला white colour, yellow colour, wine colour आणि ब्लू कलर, 4 कलर भेटतो. हा मेडल कट कुर्ती येईल, याच्यात एकच साईज आहे, एक्सेल साईज.
आणि यामध्ये साईजेस कसे मिळतात? एकच साईज आहे?
हा बघा, ही फ्री साईज असतात, ज्यांना 38, 40, 42 पर्यंत साईज बसतो आरामात.
ओके,
आणि हा दुपट्टा प्लाझो सेटमध्ये आहे तो.
हे बघा, आता सध्या हा पण खूप चालला आहे, कॉटनमध्ये आहे, प्युअर कॉटन आहे. हा कुर्ती येईल आणि हा पॅन्ट आहे, हा दुपट्टा येईल. दुपट्टा वगैरे पूर्ण मोठा आहे. हा बघा,
दुपट्टा केवढा मोठा आहे जा, जबरदस्त दुपट्टा आहे.
खूप मोठा. आपल्याकडे चोर साईज नाही दादा, जे पण आहेत पूर्ण फुल आहेत.
आणि काय कॉटन आहेत का हे?
हो, प्युअर कॉटन आहे.
अच्छा, कितीला हा?
हा 1150च्या दादा, 1000 पर्यंत येईल फायनल.
ओके,
एक हा कॉर्सेट बघा दादा, हा पण मस्त पीस आहे, कॉर्सेटमध्ये आहे बघा. हा शॉर्ट कुर्ता येईल बघा, त्याची क्वालिटी बघा कापडची, पूर्ण हँडवर्क आहे, क्वालिटी वगैरे चांगला आहे.
छान आहे रे.
आणि हा असा वाटणार की तुम्ही शॉर्ट कुर्ता घातला, त्याच्या खाली स्कर्ट घातलाय, बट हा आहे प्लाझो. हा बघा, हा प्लाझो आहे पण स्कर्ट सारखा वाटतो.
अच्छा,
याच्यामध्ये पण कलर आहे, व्हाईट कलर भेटेल, पिंक.
ह्याची काय प्राइस असते?
हा पण 1000च्या वरच दादा.
अच्छा,
यो पण बघा मस्त पीस आहे, फॅन्सी एकदम रिच. बघा हातामध्ये पण अशी डिझाईन दिली आहे बघा.
व्हाईट. ह्याला अस्तर पण आहे काय?
हो, सर्व अस्तरवाले पीस आहेत दादा आपल्याकडे, बेडआउट अस्तर नाही. हे बघा,
अच्छा,
सर्व अस्तरवाले पीस आणि सर्वमध्ये तुम्हाला साईज भेटेल, ज्यामध्ये कलर असतो त्यामध्ये कलर पण भेटेल.
ओके.
आता तुम्हाला एक बनारसी दुपट्टा दाखवतो, एक नंबर पीस आहे दादा, तो भेटत नाही पीस लवकर आम्हाला.
हे वरती शॉर्ट टॉप 250-250 रुपयाला. हे बघा, इकडे पण मस्त मस्त पॅटर्न आहे.
पूर्ण हातामध्ये पण डिझाईन दिली, वी नेक मध्ये आहे.
छान आहे.
आणि याचा दुपट्टा बघा, तुम्ही दुपट्टा बघितले ना, एक नंबर दुपट्टा आहे,
हा सिक्वेन्स मध्ये दुपट्टा आहे हा. पण दुपट्टा पण भारी आहे.
पूर्ण बनारसी वर्क, मस्त पॅटर्न. आणि हा पॅन्ट
कितीला आहे हा?
1450 दादा.
अच्छा,
आम्ही त्यामध्ये बार्गेनिंग करतो, फिक्स रेट नसतं आमचं. एक यो पण पॅटर्न बघा, एक नंबर पॅटर्न आहे यो बघा.
अरे वा, डिजिटल प्रिंट. छान आहे.
व्हरायटी जशी पाहिजे तशी आपल्याकडे भेटेल दादा, व्हरायटीचा काय इश्यू नाही. दुपट्टा पूर्ण मोठा आहे बघा, उघडून दाखवतो दुपट्टा पण तुम्हाला. हा बघा, आणि यो पॅन्ट ऑर्गेन्झा कापडचा आहे दादा यो.
जर अशा कोणाला घरारा सेट वगैरे पाहिजे तर घरारा सेट वगैरे पण भेटेल आपल्याकडे. हा बघा, हा कुर्ती आहे
अरे वा, सुंदर.
आणि हा दुपट्टा
अच्छा,
आणि खाली घरारा.
हा कितीला पीस आहे?
1350 दादा.
हा वन साइड दुपट्टा आहे ना हा?
हा वन साइड आहे, आपण गलेवर असं पण टाकू शकता, असा पण घेऊ शकता.
बरोबर.
आतमध्ये स्लीव्ज वगैरे आहे, स्लीव्ज पण लावू शकता तिला. एक हा पण पॅटर्न बघा सध्या खूप चालला.
हे सगळे आता नवीन नवीन पॅटर्न आलेत ना, सगळे नवीन नवीन पॅटर्न आलेत ना.
हो सर्व नवीन दादा, आपल्याकडे एकदम व्हरायटी चांगली भेटेल. हा बघा, आपण खूप चालतोय सध्या, रनिंग आहे पीस.
हा पण छान आहे हा, शाईन करतोय हा, मस्त कपडा आहे आपण हा.
कॉटनचा कापड आहे दादा. हा दुपट्टा आहे बघा
सुंदर आहे हा बघा, छान दुपट्टा.
आणि पॅन्टमध्ये पण अशी बॉर्डर दिली बघा.
अच्छा, हा कितीला येलो?
1250 दादा याचे.
कलेक्शन बघा ना केवढं आहे कलेक्शन.
असा बघा, वन पीस वगैरे पाहिजे तर वन पीस वगैरे मध्ये पण भेटेल लॉंगमध्ये. बघा ऑर्गेन्जा कापड पूर्ण फुल हँड.
हा कितीला होतो वन पीस?
1350 दादा.
अच्छा,
हे सर्व पार्टी वेअर पीस आहेत दादा. आतमध्ये can can आहेत आणि अस्तरवाले पीस आहेत. हे बघा, आतमध्ये can can वगैरे सर्व आहे आणि घेरा वगैरे खूप येईल.
हा घेरा मोठा आहे,
असं बघा, आता नवीन पीस उघडला ना म्हणून घेरा दिसत नाही त्याच्या. हे बघा,
छान पीस आहे. हा कितीला आहे रे?
हा 1550 दादा.
सगळं मिरर वर्क केलेलं आहे याच्यावरती,
हा पण बघा चांगला पॅटर्न आहे, शॉर्ट जॅकेटमध्ये आला आता, कॉटनच्या मस्त एकदम कटवर्कमध्ये. हे बघा, याचा घेरा बघा
छान आहे रे आपण.
आणि त्याच्यावर असा शॉर्ट जॅकेट आहे बघा.
अच्छा, जॅकेट आहे का याच्यावरती? हे असं घालायचं?
हो, त्याच्यावर जॅकेट. हो, हे तुम्ही सेपरेट सेपरेट पण घालू शकते.
हा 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 हा, आणि विथ जॅकेट पण घालू शकतो आपण. हे कितीला येतं?
हा 1150 दादा.
ह्याच्यामध्ये कलर असतात काय?
कलर भेटेल ना दादा, पर्पल कलर भेटेल, यो भेटेल, 2-3 कलर असते त्यामध्ये.
अच्छा,
जॅकेटमध्ये बघा एक यो पण क्वालिटी चांगला आहे, कापड पण चांगला आहे, क्वालिटी पण एक नंबर आहे. हा बघा
अरे याचा घेरा केवढा मोठा आहे.
पूर्ण फुल घेरा दादा. हे बघा, हे सर्व शोरूमचे आयटम आहेत. ही त्याची बेल्ट आहे हो, आणि हा त्याच्यावर जॅकेट,
अच्छा, हा बेल्ट आहे कवड्यावाला. अरे वा,
हा जॅकेट आणि हा बेल्ट, हा आतमधला इनर.
सुंदर आहे.
त्याचा घेरा बघा दादा, त्याच्यामध्ये 4-5 कलर भेटतील. वाईन कलर आहे, ब्लॅक कलर आहे, पिंक कलर आहे, येल्लो कलर आहे.
बाप, हा कितीला जातो?
1450 दादा.
हा छान आहे हा.
अजून असं व्हरायटी पाहिजे आपल्याकडे, व्हरायटी भरपूर आहेत, भरपूर.
भरपूर आहेत ना. हा कसा आहे? हा चिकनकारीमध्ये आहे का रे?
ती कुर्ती आहे, त्याच्यावर आम्ही पॅन्ट मॅच करून लावलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त कुर्ती पाहिजे तर कुर्ती पण भेटेल आपल्याला. हो
चिकनकारीमध्ये दाखव बरं ही एक जरा मला. कलर आणि साईजेस आहेत का ते?
हो हो, पूर्ण साईज कलर सर्व भेटेल दादा. कापड बघायचा, कॉटनचं कापड आहे, प्युअर कॉटन.
चिकनकारीमध्ये आहे ही, कॉटन आहे ना?
हो.
आणि कितीला जाते कुर्ती फक्त घेतली तर?
ही कुर्ती फक्त घेतले जातं तर 400 येईल.
अच्छा, आणि सेट घेतला तर?
सेट घेतले तर 650 रुपये
हां,
पॅन्ट सोबत. नुसतं पॅन्ट पाहिजे तर नुसतं पॅन्ट पण भेटेल. पॅन्टची पण क्वालिटी चांगली आहे बघा, फुल फॉरवे स्टिच आहे. किती पण स्टिच करा, कापडला काय नाही होणार,
ओके.
किती पण करा, क्वालिटी एक नंबर.
कितीला फक्त पॅन्ट घेतली तर?
ही फक्त पॅन्ट मी 350 बोलून 300ला विकतो दादा.
अच्छा, आणि काय काय इकडे?
ही सलवार ठेवली आहे, पॅन्टची क्वालिटी हे बघा इथे आहे. जो कलर पाहिजे ते कलर, सर्व कलर भेटेल आपल्याकडे.
आणि हे काय बोललास तू?
हे सलवार आहेत.
एक दाखव बरं.
हो,
सलवार कितीला जातात?
ही कोहिनूरच्या सलवार आहे दादा, 350ला विकतो मी. याची पूर्ण फुल गॅरंटी असते कलर बिलरची.
अच्छा, कलरची गॅरंटी आहे काय? कितीला बोललास तू हे?
350 रुपये दादा लास्ट.
अच्छा, एवढे कलर आहेत ना यात?
हो, कोहिनूरच्या आहे, पेवर कोहिनूरच्या. तो आपण गुगलवर टाकले तरी पण बघायला भेटणार आपल्याला.
अच्छा, चांगलं आहे, छान आहे. आणि कुर्ती तुझ्याकडे स्टार्ट होते 350 पासून 600 पर्यंत कुर्ती.
हां, 600 पर्यंत कुर्ती आहे.
आणि शॉर्ट टॉप फिक्स 250 रुपयाला आहे.
आणि असं हां, फिक्स 250. शॉर्ट कुर्ती घेतली तर फिक्स 250 रुपये.
ओके. आणि दुपट्टे कितीला आहे तिकडे?
दुपट्टे जसं पाहिजे दादा, 100 वाले पण आहे, 150 वाले पण आहे, 200 वाले पण आहे, 250 वाले पण आहे. आणि बनारसी दुपट्टा पण भेटतो आपल्याकडे.
ओके. अच्छा, पाहिजे तो दुपट्टा आहे.
बनारसी दुपट्टा नुसतं पाहिजे तर बनारसी दुपट्टा भेटेल, त्यामध्ये जो कलर पाहिजे सर्व कलर भेटेल आपल्याला. हा बघा,
अरे वा, कितीला फक्त दुपट्टा जातो हा?
फक्त दुपट्टा आहे, 350 रुपयाला जातं.
हा,
कलर जे पाहिजे सर्व कलर भेटेल.
ओके. हे पण मस्त आहे रे, हा व्हाईटवाला वन पीस.
लेगिन्स पाहिजे, लेगिन्स पण आहे दादा आपल्याकडे 250 रुपयाला.
लेगीज कितीला आहे?
हां, अँकल लेंथ घेतले इसी ब्रँडची आपल्याकडे 350 रुपयाची.
हा, 250 रुपयाला.
त्याची पूर्ण 6 महिन्याची गॅरंटी असते दादा, फुल गॅरंटी. काय इश्यू झाला बिंदास घेऊन या, तुम्हाला रिफंड करून भेटेल
काय बोलतो, डायरेक्ट रिप्लेसमेंट?
डायरेक्ट.
ही अँकल लेंथ आहे ना?
हां, ही अँकल लेंथ 350 रुपयाला.
ही कितीला आहे अँकल लेंथ? आणि मोठीवाली फुल?
मोठीवाली फुल अँकल लेंथ येईल आपल्याकडे 250 रुपयाला. तो पण एक क्वालिटी दाखवू, ती पण बघून घ्या दादा.
कलरची गॅरंटी आहे.
ही वर नाही चढणार ना धुतल्यानंतर?
नाही नाही दादा, नाही नाही, काय नाही.
अच्छा, ही 250ला आहे काय?
ही हो, ही 250ला. ही आम्ही किती 9 वर्षापासून विकतोय.
अच्छा, नाही काय काय कसं धुतल्यानंतर वर चढतात ना
9 वर्ष झाले आपली दुकानला. नाही नाही, तसा काय प्रॉब्लेम नाही. 9 वर्षापासून विकतो आपण, आजपर्यंत कुठलाही कस्टमर कंप्लेंट नाही गेले.
म्हणजे. अच्छा, आणि ते पण आहे, रिप्लेसमेंटची पण गॅरंटी देतोस तू, कलर गेला किंवा वर चढली तर है ना?
हो, बिंदास, बबल वगैरे आला कधी पण घेऊन या.
त्यामध्ये कलर सगळे आहेत ना?
सर्व कलर 365 कलर जे पाहिजे ते सर्व कलर भेटेल आपल्याकडे.
ओके, हा व्हाईटवाला पण छान आहे,
तो व्हाईटवाला तो पण कॉटनचा आहे, तो पण दाखवतो तुम्हाला.
दाखव बरं. कॉटनमध्ये दाखव ना. हा गरमी पण खूप आहे रे, तर आता कॉटनमध्ये जरा 2-3 दाखव.
आपल्याकडे काय दादा माहिती आहे का, आपण पार्टीवेअर जास्त विकतो, आपण नॉर्मल नाही विकतो.
हा हा बरोबर. हा, आणि आता जरा पण लग्न सराई आहे चालूच आहे ना आता.
हे बघा कॉटनमध्ये याची प्रिंट बघा
आपण सुंदर आहे रे हा पण.
आणि हा त्याच्यावर असा बेल्ट येईल बघा,
अच्छा, यावरती पण बेल्ट आहे. ओके, या असा.
सेपरेट बेल्ट. 950च्या पीस आहे दादा. आतमध्ये बघा अस्तर वगैरे पण आहे. हे बघा डबल डबल हे वरती अस्तर आहे, मग आतमध्ये काय नाही, मग त्याच्या खाली अस्तर आहे, डबल डबल अस्तर.
अच्छा, सुंदर.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर व्हरायटी भेटेल. हे बघा, हा बघा आता नवीन आला, एक नंबर पीस आहे दादा. हा बघा, हा अनारकली कुर्ती आहे आणि खाली यो पॅन्ट. ही पाठच्या भाग आहे दादा, पाठची डिझाईन दिली आहे त्याला.
हा छान आहे रे हा पॅटर्न मध्ये. अच्छा, बॅकला आहे काय?
हो, ही बॅकलेस आहे, ही फ्रंटलेस आहे बघा.
अच्छा, ओके ओके ओके. कलर आहेत का याच्यात?
कलर नाही, ही कॅटलॉग पीस दादा, साईज भेटेल.
हा छान आहे रे, पण हा पीस मस्त आहे. आपण कितीला आहे हा?
हा दादा 1250.
हा सुंदर आहे हा पॅटर्न मस्त आहे हा.
त्याच्यावर दुपट्टा नाही फक्त. आता हा बघा येल्लो मध्ये एक पीस आहे व्ही नेकच्या, आपण आजच आणलेला पीस आहे. हा बघा
छान.
कापड बघायचं, दुपट्टा, पॅन्ट
हा कितीला आहे?
1350.
अच्छा, दुपट्टे इकडे बघा.
ठीक आहे, मॅडमला दाखव भाई.
हा पूर्ण मार्केट आहे आतमध्ये. तुम्हाला एकाच मार्केटमध्ये सगळं काही बघायला मिळणार, देवाच्या सामानापासून नेहमी.
हा घरारा बघा दादा, शॉर्ट कुर्ता आहे, मल्टी कलर मध्ये आहे. याच्यात पण साईजचे पाहिजे ते साईज भेटेल आपल्याकडे. हे बघा, आणि खाली हा घरारा राहील.
छान आहे रे.
घराऱ्याची फ्लेअर बघा, ही लेअर बघा याची, पूर्ण फुल लेअर आहे.
तेच ना, पूर्ण लेंथ त्या.
हो,
आणि हा कितीला तो?
आणि दुपट्टा 1350 दादा.
छान मस्त कलेक्शन आहे. आणि डेली दुकान चालू असतं ना हे?
हा, नेहमी नेहमी नेहमी.
नेहमी ना? सकाळी किती काय टायमिंग येतं?
आम्ही 10:30 पासून उघडतो आणि रात्री 9:30 पर्यंत.
म्हणजे संडेला पण चालू असतं ना हे?
हो हो, कधी पण या, 365 दिवस चालू.
ओके. आणि होम डिलिव्हरी नाही आहे ना? डायरेक्ट शॉपवरती ना?
नाही, होम डिलिव्हरी नाही, डायरेक्ट शॉपवर.
अच्छा, म्हणून मी यांचा नंबर नाही देऊ शकत, डायरेक्ट शॉपवरती. शॉप नंबर मला ते सांग ना ॲड्रेस.
150 आमच्या शॉप नंबर आहे.
हां,
आमच्या दुकानचे नाव आहे गुरुकृपा कलेक्शन. मी तुम्हाला नंबर देतोय, नंबर पण टाकून घ्या.
अच्छा ठीक आहे, सांग मग नंबर.
नंबर घ्या, 9699.
हां दे बरं नंबर दे. हां
थांबा एक मिनटं जरा, सेटचा नंबर आहे 9699837566.
ओके.
हा बघा दादा, हा पण चांगला पीस आहे बघा, मेहंदी कलरमध्ये. याच्यामध्ये कलर पण आहे, कलर भेटतील. हा दुपट्टा आहे, मोठा दुपट्टा बघा, दुपट्टा एक नंबर. आणि ह्यो पॅन्ट, याच्यामध्ये कलर आहेत, कलर दाखवतो तुम्हाला, चांगले चांगले कलर आहेत दादा. हे बघा, bottle green, wine colour, navy blue. अजून एक चांगली क्वालिटी आहे दादा, हा बघा व्हाईटवाला मस्त पीस, एक नंबर.
अरे व्हाईटवाला पण छान आहे.
त्याच्या हातात पण डिझाईन दिली आहे. आणि ही पॅन्ट आहे बघा, पॅन्टची पण साईज बघू शकता, ही तुम्हाला एल साईज दाखवली मी.
आणि अस्तर पण आहे ना याला?
हो, अस्तरवाले पीस आहेत दादा. आणि हा फ्लावर प्रिंटचा दुपट्टा आहे. हे सर्व नवीन पीस आहेत ना दादा, थोडा उघडायला टाइम लागतो. हे बघा,
कितीला व्हाईटवाला कितीला? हा, आणि तो मेहंदी कलरमध्ये?
1450 दादा, तो 1350.
अच्छा, आणि साईजेस कसे आहे याच्यात?
Size medium, L, XL, double XL, 4 size आहे.
चालेल. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नवीन. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.